चिमेगाव गावामध्ये आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा भव्य नागरी सत्कार. वसमत विधानसभा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे दुसऱ्यांदा वसमत विधानसभामध्ये प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल चिमेगाव गावात गावकऱ्यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चिमेगाव गावातील नागरिकांनी आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा गुलाब पुष्पहार घालून भव्य सत्कार केला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण देखील चंद्रकांत उर्फ राजू नवघरे आमदार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, तालुकाध्यक्ष संजय दराडे, माजी सभापती राजेंद्र सांगळे, माजी कृषी सभापती राजूभाऊ मुसळे, युवा तालुका अध्यक्ष गोपाळ मगर, रिपब्लिकन सेना प्रदेशाध्यक्ष किरण कुमार घोंगडे, सरपंच विष्णू दराडे, पोलीस पाटील शंकर दराडे, प्रवीण टोंपे, मुख्याध्यापक संतोष कुमार नलबलवार, चंद्रकांत फुलवरे, बाबुराव राखोंडे, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह गावातील महिला व पुरुष या नागरी सत्कार कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मतदारसंघामधून निवडून देण्याचं काम केलं. चिमेगावमधून आपण तिथं मताधिक्य देण्याचं काम केलेले. निश्चित मागच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना धारफाटा ते चिमेगाव रस्ता असेल, बाकी काही एक दोन कामं करू शकलो, पण पुढच्या काळामध्ये आपल्या इथं मागणी आलेली आहे चिमेगाव ते भगवा 1 किलोमीटर रस्ता करण्याचं काम असू द्या किंवा राष्ट्रीयकृत बँकेच्या बाबतीमध्ये आता त्यांनी सांगितलं की आम्हाला दत्तक बँक ही औंढ्याला असली पाहिजे. त्यासाठी मी मंगळवारी कलेक्टर साहेबांकडे बैठक लावलेली आहे. त्या संदर्भामध्ये आपली ही राष्ट्रीयकृत बँक ही जी हिंगोलीला दिलेली आहे, तर आपल्याला हिंगोलीचं अंतर खूप मोठ्या प्रमाणावर पडतंय. शेतीला पाणी असलं, शेतीची कारखानदारी असेल आणि जर बँका जर दत्तक घेतलेल्या ह्या जर कर्ज देणाऱ्या असतील तर शेतकऱ्यांची प्रगती त्या माध्यमातून होत असते. निश्चित या बाबतीमध्ये काम करण्यासाठी मी प्रयत्न करेल. या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण दरवर्षी नवोदयच्या परीक्षा घेतोय. महिलांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू केल्यात. त्यामध्ये शासनाने या महायुतीच्या सरकारनं आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पगारी सुरू केली आहे. पण ज्येष्ठ महिलांसाठी आपण वयोश्री योजनेच्या माध्यमातून सुद्धा पगारी चालू करून त्यांना सुद्धा तिथं सन्मानाचं तिथं हे भेटलं पाहिजे, यासाठी आपण काम करतोय.